तर गाईज, आज आम्ही नुसती रील्स नाही केली आहे लोणावळ्याची, तर आम्ही आज खरंच लोणावळ्याला चाललोय आणि अचानक भयानक प्लॅन झालाय आणि आम्ही निघतोय. माझी बॅग उशी, माझी बॅग. तर आज आम्ही दोघंच नाही आहेत, तर आज आहेत आम्ही तिघ, तीन टवळे.
ठेवले नाही ग.
हॅलो बुशी.
Hello hello.
आज आम्ही अचानक भयानक मध्ये निघलोय मस्तपैकी आणि जाणार आहे लोणावळा.
कॅमेरा पुस ना, ब्लर येत आहे.
मी भजी खाणार आहे. आणि आम्ही जायच्या आधी पहिली एक आम्हाला रील्स बनवायची आहे, तर ती आम्ही रील्स बनवणार आहे. तर बघू, मस्त येते. आणि खूप एवढा पाऊस पडतो तरी गरम होते.
एवढाच केला.
Let's go बाबाई.
Let's go. बऱ्याच दिवसानंतर आज
तर गाईज, आम्ही थेट चाललोय लोणावळा.
आज आम्ही चाललोय लोणावळ्याला. दिव्या मस्त छान आज बऱ्याच दिवसांना तयार झाले आणि मस्तपैकी जीन्स वगैरे घातले आज. आज ना ऐकत दिव्या.
जीन्स वगैरे खूप
भरपूर टाइमने आज वर्षाने का.
वर्षाने. I like sarees.
हा, एवढी शायनिंग नको मारूस.
मला साडी आवडतं.
<laughs> चाल.
लोक जरा डर लेकर ना.
हॅलो.
आपला महडचा गणपती आलाय.
हा गाईज, इथून महडचा गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे मोरया, आवाज आला मोरया.
हे बघ इथं.
हा गाईज, तुम्हाला महडला जायचं असेल तर मॅप लावा आणि महडला जा.
अरे.
<laughs> आणि लोणावळ्याला पण जायचं असेल तर मॅप लावा आणि लोणावळा जा.
सगळ्यांना माहिती आहे.
अगं, ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी.
आपल्या इथल्या ना.
आता मी एवढा अख्खा रस्ता तर नाही दाखवू शकत ना, कारण की हा तर आमचा कॉमन रस्ता आहे. भूषण तर डोळे झाकून नेतो आम्हाला डायरेक्ट.
पोरा ढेंग टाकली का लोणावळा?
मग काय, आमच्या इथून तर काय उठसूट जाऊ शकतो, त्याच्यामुळे ठीक आहे. मी तर आपण मागच्या वर्षी तर गेलो पण नव्हतो, कारण की
टाइमच नाही भेटला.
पोरा पावसाळ्यात भजी घ्यायला लोणावळ्याला जातात.
मजाच नाहीये. आम्ही जाऊन आलो तिथे, काय जायचं सारखं सारखं. पण ठीक आहे, यावेळेस चाललंय तर बघूया काय मजा येते. हा, लोणावळ्याला जायचं फक्त कॉर्न भजी जी घरी करता येते, पण त्यांच्यासारखी चिटकत नाही, अशी सुट्टी सुट्टी होते. फक्त कॉर्न भजी खायला लोणावळ्याला जायचं.
अच्छा.
गाणं बोलतेस?
गाणे का म्हणतात रे?
गाईज, आता इथे फॉग होता, आता गायब झालाय. ऋषी,
काय?
फॉग पाहिजे.
पाऊस आहे ना वरती फॉग, इथं थोडी.
फॉग.
अजून काहीच नाही, अजून स्टार्ट पण नाही केला आपण. होतं बाहेर पण नाद होतो रे लोणावळा जायचं म्हणजे. काय तो क्लायमेट बघ ना समोर.
पहिले किती यायचंस?
पहिले लय यायचो समोर घे.
बाईकवर यायचंस ना?
काय हो? चालते गाणे काय झालं?
गाईज, हे धबधबे तिथे नान्य पुण्यशे एकदम छोटे छोटेसे, अजून एवढे नाही आलेत.
पाऊस फक्त स्टार्ट झाला, एवढेच पडतात ते.
तरी पण ऑर्डर, तरी पण गर्दी बघ बाई.
काय बोलणार, रिक्षावाला
काय झालं रिक्षावाल्याचं?
थांबला, तो भाडा घ्यायला. मागे फॉग थांबायचं आहे का?
मस्त दिसतोयस रे.
अगं फॉग बघ, थांबायचं आहे का?
हा, नको, येताना थांबव.
कंटिन्यू असतो. हा मंकी पॉइंट
मंकीच नाही आहेत पण.
आहेत ना एवढे आहेत ना गाड्या.
वरती तर पक्काच असेल, पक्काच. हो, खोपवली. हा जो ढग आलाय ना वरती, हा मस्त आला. हा लाल कलरचा पाईप चांगला नाही दिसत आहे. हॅलो, आम्ही काँग्रेसवाले. तर गाईज, अजून आम्ही पोहोचलो पण नाही आणि इथचीच पाऊस चालू झालाय.
खंडाळा तलावचे खंडाळा दिसत.
वाव वाव
मला वाटतं बेट,
वाव, मस्त पाऊस आलेला आहे. काय बोलतोयस?
मला वाटतं मी बेट जिंकलेलो आहे.
हा,
पाऊस आला ना,
मी बॅट नव्हती लावली, मी फक्त बोललेले की मी तुला धुवेल.
आज जायचं वरती.
एवढा पाऊस नाही पडलाय, हा तर धबधबा सुकलाय. ती लोक बघ कुठे वरती जातात, काय गरज आहे का एवढ्या वरती जायची कुठेतरी?
तेच ना, तिथं वरती असे नाही झाला पाहिजे. इथं एक पोलीस पाहिजे उभा, तो वर नाही झाला पाहिजे.
किती रिस्की येते, गडगडत खाली येते.
हे बॉयलर आहे.
काही आवडतं लोकांना.
आयुष्यात धबधबे नसते बघितले.
पोलीस आहेत ना,
आहेत का? नाही.
मला तर दिसत.
तर गाईज प्लीज हे असं जाऊ नका, किती रिस्की काम आहे ते. चुकून
एखादा पाय सरकला शेवाली सगळ्यांना घेऊन येईल.
एखादा मग काय एक माणूस अजून 2-3 जणांना घेऊन येईल. हे असं इथे पाण्याबिण्याखाली राहिलं तर असं मस्त वाटतं.
पाण्याखाली पण नाही राहायचं रे. काय पब्लिक येते रे.
गाईज ऑड डे आहे, ठीक आहे, बऱ्यापैकी ट्रॅफिक तर कमी आहे. आणि इथे आलाय हा भुशी डॅम. भुशी तुझा डॅम आहे का?
हो, विकत घेतलाय मुशिड्या.
तू विकत घेतलायस? तो डॅम बंद करून टाक, मग आपण तिथे फार्म हाऊस बांधू. गाईज इथून भुशी डॅमला जातात, माहित नसेल तर मॅप लावा.
हा, पोलीस आले, बंद कर.
हा, आणि बंद आहे डायरेक्ट, कारण की ओव्हरफ्लो झालाय.
पोलीस आले,
आणि गाईज काय जायचं तिकडे, एकदाचा पाणी वाढला ना सगळे वाहून जातील.
पोलीस आले, बंद केला, बंद करा आता.
बंदोबस्त लावलाय.
हे काय पोलीस आले, बंद करा.
नाही सोडतच नाहीयेत.
अरे 5 जण बुडालेत ना,
बरोबर.
डायरेक्ट बंद.
अगं ते तर वरती गेलेले कुठेतरी.
ही अशी गाडी खतरनाक नाद केला त्यांनी गाडीचा.
अरे बंद नसेल केलं त्यांचं, अजून सर्च ऑपरेशन चालू आहे.
चालू आहे. हे बघ, इथं दाखव, पाणी बघ किती भरलंय.
कुठे?
हे बघ इथं.
तरी कमी आहे आता, शांत झालं पाणी, एवढं नाही.
5 बळी घेतल्यावर शांत होतं पाणी.
वरती किती पाणी दिसतंय.
काय गाड्या चालवतात आज काय माहिती, सगळे येडे आलेच वाटतं.
कुठे फॉग?
ये क्या फॉग है?
कुठे?
ये क्या फॉग ही फॉग है.
अगं पक्का असतो. हा आला आला आला.
असे रास फॉग है.
Air force station. जिंदगी में क्या चल रहा है? फॉग चल रहा है.
फॉग चल रहा है.
इथे आपले टिकटिक लाव.
कशाला?
काय करायचं?
अगं टिकटिक लाव ना.
टिकटिकचं महत्व तरी माहिती आहे का?
महत्वाचं आहे, लावून फायदा नाही ते गाडी.
तेच बोललो. जास्तच फॉग आहे ना?
ए अरे तुझा फॉग डोल्यात आहे.
काय? अरे हा, तरीच बोललो एवढं फॉग का दिसतंय.
<laughs> पाऊस ऊन असो फॉग असो सगळ्या वेळेस चष्मा लावून चाल फक्त, बस, बाकी काय नाही. तुमचं काय करलंय?
उसी में मजा है भिडू.
व्हिडिओ काढ.
व्हिडिओ निकल रहे. हे आधी गाडी चालव मग व्हिडिओ काढ.
ईशा.
तर गाईज आमचा टायगर पॉइंट फिरून झालाय,
फ्रंट घे, फ्रंट घे.
भजी खाऊन पण झालाय.
सगळं झालं आता घरी. फ्रंट घे ना आपल्या दोघांना.
फ्रंट नाही चांगला दिसत मी, म्हणून मी फ्रंट नाही घेत आहे. माझे केस बीस सगळं ओला झालाय.
MC गावठी. अरे
लावतो डोका तू बाहेर मोबाईल बघून.
क्या यार तुम भी ऐसा.
क्या गुंडा बनेगा. हे आपण जाताना खाली फॉग पण नव्हता, आता बघ कसा फॉग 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 आहे. हा टायगर पॉइंट आहे ना, हा तर लायन्स पॉइंट दिलाय.
गर्दी खूप असते
पडके उडून
आणि काहीच दिसत नाहीये, एक गाडी पण दिसत नाहीये.
टायगर पॉइंट.
वा
विदाउट लाईट बीट सगळा बंद करू.
ऑनलाईन चालू ठेव ना.
काहीच दिसत नाहीये काहीच.
सगळा चालू आहे माझा प्रॉब्लेम.
हे बाय बाय. तर गाईच आम्ही इथे गाडी पार्क केली आहे मस्त.
चल काहीतरी येऊ का?
रेनकोट.
आता देव पाऊस आला.
अगं अगं पाऊस आला. खोल ना छत्री.
उडाल तिथं.
नाही का?
थांबता थांब, येतो 5 मिनिट.
अगं जातोय तो, मध्येच येतोय आणि चला वरती.
त्याला कोणी सोडला इथं?
हा?
ध्रुवराटीला कोणी सोडला?
काय सुटला? अगं हा बघ कसला आहे तो. कोणाचा आहे तो?
काय माहिती.
आय शपथ,
जर्मन शेफर्ड आहे तो.
कसला आहे तो?
कोल्यासारखा दिसतोय, कोल्यासारखा.
सांगतो बाळा, थांब जरा, येतो फिरून, मग येतो, इथंच येतो बस. चाल चल, भिजायला आलेस का?
हो बी झाला.
हो भिजायला, पण एवढा भिजायला नाही आलोय का, थोडस भिजलं तर ठीक आहे, नाही तर जाईपर्यंत होईल.
अरे काय तुम्ही,
अगं कुत्रा, मला भीती वाटते त्या बाबा कुत्र्याचे. आणि त्याला खेळायचं वर्षी.
चल मग छत्री उघडून.
ए पहिले आपण आलेलो तेव्हा तिकडे होतो ना रे.
हो तिथे राहील का? तरी राहणार ना.
नाही तेव्हा तिकडे होतं खायला, आता इथे पण असं लाईनी लाईनीत केलंय.
हा लाईट तर वाढले आता, इकडच्या पॉइंटला येतात ना लोक.
इथं पण वाढली, इथं पण एवढं नव्हतं.
इथे काहीच नव्हतं, इथे दोन मध्ये होते फक्त.
त्या साईडला जाय, त्या साईडला वॉलच्या इकडे वॉल होती ना त्या साईड.
कोणाचा डॉगी आहे काय माहिती, तो किती मस्त आहे. आपल्या लिलीला आणायला पाहिजे होती. लिली आली असती का बाहेर? नसती आली.
तिने वाट लावली असती. तिला येणार पाहिजे होता. अरे नाही,
हो इथं ना गार गार आणि काहीच दिसत नाही.
मोबाईल उडवला होता तो.
वाव. अगं असं बघ की आपण नंतर पळू पण शकतो. भूषण थोडा पुढे गेलास ना की तू पण नाही दिसणार. वाईट वाईट. थोडा पुढे गेलास ना की तू पण नाही दिसणार. वाईट वाईट काय भूषण रे.
छोटे मिया छोटे मिया बडे मिया सुभान अल्लाह.
काय करते इथं लावले?
अहो आता सगळं हे मध्ये बांधले ना.
गाडी लावायला आज नाही
तर गाईच किती जपून चालायचं, नाहीतर सगळं <laughs> हे पडून जा. माझ्याकडे ही आजीबाईची छत्री आहे, मस्त असं टेकू टेकू करत जायचं. आणि लुक ॲट दिस, काहीच दिसत नाही. बुची तू खरंच थोडासा पुढे गेलास ना की ब्लर होशील डायरेक्ट. मर जाऊन त्या व्हाईट टी शर्ट मध्ये फॉग मध्ये मर्ज होऊन जाशील डायरेक्ट मर्ज.
ते आपल्याला घ्यायला नको बाबूराव.
हा हे घ्या, एकटीच बोलते मी, मी काय करू? चालूच आहे, चालू ठेवा, आम्ही चालू.
जास्त मागे नको. तर गाईज, आम्ही पोचलेलो आहे लोणावळा. ही बघ, ही रील्स शोधते ते करायला. बाबू बाबू आहे. मस्त असा फॉग आहे, पब्लिक पण मस्त कमी आहे. मी तर सांगतो की यायचं असेल तर असं हॉट डेज या, मस्त आहे आणि क्लायमेट. तर गाईज, मस्त हलका हलका पाऊस आहे, भिजलोय मस्त. दिव्या.
अगं मी तर जास्त भिजलाय.
हा, असं नाही आता मजा आली. पण काय करते तर लवकर या तुम्ही पण लोणावळ्याची मजा घ्यायला.
ए मे मे मे
फक्त या आणि नीट या.
वादियो
<laughs>
तर गाईज, ही आहे माझी काठी, हा माझ्या बुशी आणि हे बुशी ब्रो. ओके, आता भजी खायला जाऊया मी आता. बुशी कुठे झालंस?
चला, काहीतरी खाऊ.
भूषणला तर चीज भजी खायची आणि मला कॉर्न भजी खायची.
हा. कोणाकडेच नाही भेटत.
आणि गाईज, हा लास्टचा नजारा मस्त foggy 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 आहे, ऑगी नाहीये. तसं पण मला ऑगीचं कार्टून आवडत नाही एवढं. अगं पण ते वर जायचं.
इकडे वर जायचं
ये भी आ जाएगा. ए, मागच्या वेळेस तर आपण अख्खेच भिजलेलो भूषण, यावेळेस थोडस तरी भिजतोय.
हा, यावेळी जरा बरं आहे, मागच्या वेळेला.
पाऊस नाही ना, फॉग आहे.
मागच्या वेळी पाऊस होता. नाही नाही, काय नाही. आवाज कसला येतो तो बघा.
बसूया काय का पुढे जायचं बस.
जिथे गर्दी असेल तिथे बस. पाऊस आला तर झड येईल हा.
आतमध्ये बस, इथं इथं बस मध्ये. चल, पेटपूजा झालेली आहे.
चीज भजी खाल्ली आहे, कॉर्न भजी खाल्ली आहे. मला ना जास्त लावलं, सगळी उशीनेच खाल्ली.
<laughs> खाताना घेतलाच ना दिव्या. चल जाते. आता जायचा टाइम झालाय, वाजलेला आहे 3:15. जातो, आपलं दुकान पण उघडायचं आहे. चलो.
छोटे तभी तो ये चल रहे मेरे बदनामी से.
गाईज, बघा फॉग, बघा फॉग.
बाय.
तर गाईज, हा पण एक पॉइंट आहे, पण हा बोर झालोय आम्ही जाऊन, म्हणून आम्ही पुढे जातो. आजकाल जिथे थांबू तिथे पॉइंटच झालेत तसे पण.
मजा झाली रे,
बंद करते.
मजा झाली रे. लोणावळ्याला मजा झाली आज.
निस्ता फॉग, निस्ता धूर.
हे ना जिमलला लावून काढतो.
तुझ्यात काढ ना मग,
तो लॉक पण बनवलं तेवढं भांडा तुम्ही.
काढ तुझ्यात काढ.
असं कसं करत नाही.
गाडी आले.
तर गाईज, ऊन पडलाय.
थोडासा पाहिजे ऊन. आता चाललो आपण घरी. ऊन पडो या काय पण पडो.
ऊन पडलाय, आमचं काम झालंय. आणि हा डॅम आहे, फुल भरलाय, फुल. एवढा पण आहे पण भरलाय. ऊन गेलंय परत.
लोणावळ्यात तेच चालू असतं. मस्त आहे तुम्ही.
तर गाईज, इकडे पाऊसच नाही,
इकडं पाऊसच नाही.
सुका ठाक आहे सगळा. हा पेरू हवाय,
ते बस मला वाटलं स्वरा आहे.
पेरू.
पेरू मंकी पॉइंट.
ठीक आहे, मिलते मंकी पॉइंट को.
पॉइंटला होता.
कुठे आहेस आता?
Monkey point.
इथे मस्त तुम्ही थांबू शकता
ए बाबू, खाशील का?
आणि मस्त हे करू शकता.
हॉटकॉर्न.
नको, पेरू घे एक.
काकी, पेरू कसा आहे?
50 मला ताई.
अ तुम्हाला कडक हवाय का नरम हवाय? हा घे, एक द्या त्याला.
Medium spicy.
Please. आम्ही ह्या काकांकडून खायला घेतलंय, सगळा 50 रुपये. मग मला दे. मस्त आहे का? हे? ह्यांच्या डिशात जास्त आहे, मला कमी आहे.
माणूस मोठा आहे.
बट सबसे मोठे खोटे.
मजा आली लोणावळा येऊन, परत येऊ.
ठीक आहे,
नेक्स्ट टाइम मोठी गाडी.
त्यामध्ये आम्हाला
मजाच आली.
तर गाईज, तुम्ही पण या आणि इथे मंकी पॉइंटला थांबा आणि मस्त आस्वाद घ्या.
बघ.
तर गाईज, हा मंकी पॉइंट आहे, कारण की इकडे असे मंकीज असतात. भूषण, तो बघ तुझा मित्र.
तो अखिल आणि तो प्रितेश. तो अखिल, तो प्रितेश.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
पाऊस आहे.
त्यांना खायला दे ना काहीतरी.
पळायला लागेल, पाऊस येते.
काय घ्या आता. येताना आम्ही या शॉर्टकटने आलेलो, पण जाताना आम्ही या हायवेने जाणार आहे.
अबा, बाईकवाला घुसलाय.
मग आलं.
हा, इथून जाऊ शकतो बाईकवाला.
हा, इथून आहे तिथं तेवढापर्यंत.
चलो, हो गया लोणावला घूम के अभी घर पे.
ढग बघ कसले आले ते बाबा, पण पाऊस नाही आलाय.
खोपडी पण जाऊ शकतो इथं. कशाला हजार ऑन करता?
इथे पाऊस पडलाय. हो, त्याच्या पलीकडे पाऊस नव्हता पडला, इथे पाऊस पडला.
डोंगराच्या पलीकडं.
हा, तिकडे पलीकडे पाऊस पडला, इथे अलीकडे पाऊस पडला. ड्रायव्हर चेंज झालाय.
हो.
आणि मी इथे मस्त पाय लांब करून बसलाय.
गाईज, एक आता रागवली माझ्यावर.
मला नाही बोलायचं.
का रागवली माहिती आहे का? ही कंटोली आणायला उतरली खालती, मी व्हिडिओ घ्यायला विसरलो, तर मी माझ्या ह्याच्यात होतो. बघू, दाखव कंट्रोल, दाखव.
मग तू मी नाही दाखवणार आता.
अरे दाखव ना कंटोली. ती कंटोली घेतली, मस्त भावबिव केला. काय ती काय 50 का 60 रुपये पाव बोलत होती, ही गेली 100चे काय 1.25 किलो का 1.5 किलो काय असे आणले. किती आणली का?
1.5 किलो, 1.5 किलो.
1.5 किलो आणली. तशी भाव करणं एक नंबर आहे बाबा, सगळं जमतो.
तू काय करत होतास?
अगं मी ते स्टोरी अपलोड करत होतो त्यामुळं.
गाईस, पुढच्या व्लॉग मध्ये मी नाही बोलणार आहे, फक्त हाच बोलणार आहे.
काय तर हा, ओके, ठीक आहे, चालेल. सांगा आम्हाला कोणाची बडबड जास्त आवडते, माझी का हिची? कमेंट करा आणि जमला तर इन्स्टाला पण सांगा. ओके. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना.
टाणाणाणाणा.